Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
दुचाकीवरून अपघात झाला आणि स्वतःच मोटरसायकल चोर निघाला. विट्यात घडली सिनेस्टाईल घटना. प्रवाशासह अख्खी बसच का आली विटा पोलीस ठाण्याच्या दारात? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा साळशिंगे रस्त्यावरील भाजप कार्यालयासमोर दुचाकी घसरून एका तरुणाचा अपघात झाल्याची माहिती विटा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अपघातातील तरुणाला मदत करण्यासाठी विटा पोलिसांची टीम तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. अपघात झालेल्या दुचाकीबाबत पोलिसांनी चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली असता अपघातातील जखमी तरुण साजन अरुण चव्हाण, राहणार काळचौंडी, जिल्हा सातारा, हा चोरटा असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी लागलीच त्याला ताब्यात घेऊन चोरीतील मोटरसायकल जप्त केली. सदरची मोटरसायकल पळशी येथील ओंकार जाधव यांच्या असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अपघातानंतर पोलीस ज्याच्या मदतीसाठी धावून गेले तो चोरटा निघाला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्यामुळं या घटनेची विटा परिसरात रंगतदार चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर विटा येथून कराडकडे निघालेल्या बसमध्ये मोबाईल चोरीचा प्रकार घडला. एका प्रवाशाचा मोबाईल बस विटा बस स्थानकातून बस निघाल्यावर गायब झाला आणि त्याचा हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तात्काळ बसमधील चालक व वाहकास हा प्रसंग सांगितला. चालक व वाहकांना ही बस थेट विटा पोलीस ठाण्याच्या दारात आणली. काही वेळ पोलीस स्टेशनच्या दारात ही बस थांबून राहिल्यानं प्रवासी चांगले संतापले. त्यांनी या झालेल्या चोरीचा आम्हाला का त्रास असं म्हणत पोलीस व बस चालकाला धारेवर धरला. काही वेळानंतर पोलीस व मोबाईल चोरी झालेल्या व्यक्तीच्या चर्चा झाली आणि त्यावर तोडगा निघाला. मात्र ही बस पोलीस ठाण्याच्या दारातून हलवण्यात अजून काही वेळ झाला असता तर मात्र एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर विटा पोलीस ठाण्याच्या दारातच चांगलाच राडा झाला असता आणि पोलिसांना दुसरंच काम यावेळी लागलं असतं, अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. Star news marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.